गेल्या वर्षी सुद्धा आम्ही बत्तीस क्विंटल हळद काढली होती शेतकरी मित्रांनो, पण ह्या वर्षी शंभर टक्के पस्तीस क्विंटल प्लस हळद निघते. कारण आज जर प्लॉट बघितला, पांढऱ्या मुळ्यांची संख्या भरपूर आहेत, जे खालून पाच सहा फुटवे निघल्या त्या फुटव्यांची जाडी चांगली आहे. पानांची संख्या आज बघितलं तर बारा बारा चौदा चौदा पानं हे पूर्णपणे जिवंत आहे. वरच्या शेंड्यापासून बॉटमपर्यंत झाडाचे सर्व पानं हिरवे आहेत आणि या पानांच्या ताकदीवरती शंभर टक्के आपल्याला माल चांगला निघेल. अजून दोन महिन्यापर्यंत ही पानं ॲज it is राहील याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. कुठं जास्त करपा नाहीत, तांब्याचा प्रॉब्लेम नाही आहेत, खाली कंदमर नाहीत. अतिशय चांगल्यापैकी या प्लॉटचं नियोजन केलं आहे. ड्रीपमधून दर आठ दहा दिवसाच्या अंतराने आम्ही ड्रीप फर्टिगेशन करत आहोत. सुरुवातीपासून या प्लॉटला आम्ही मोकळंही पाणी देत आलेलो आहे, ड्रीपमधूनही पाणी चालू आहे. पाणी व्यवस्थापन व्यवस्थित केलं आहे आणि सुरुवातीपासून आपण या हळदीला आत्तापर्यंत तीन डोस जमिनीतून चांगले मोठे दिलेले आहेत, संतुलित डोस. सुरुवातीला लागवड करताना एक सरीमध्ये डोस केलेला आहे, त्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी एक डोस केला आहे आणि आता पक्की बांधणी करताना एक खताचा डोस केला आहे. आणि सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत दर पंधरा अठरा पंधरा अठरा दिवसाच्या अंतराने सूक्ष्म खताची फवारणी असेल किंवा कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी असेल, अशा फवारण्या मी या प्लॉटसाठी चेअरमन साहेबांना दिल्यात आणि चेअरमन साहेबांनी अगदी वेळोवेळी ह्या फवारण्या केल्यात. अतिशय ह्या रेणापूर नव्हे तर अंबेजोगाई, लातूर ह्या एरियामध्ये सगळ्यात चांगला जर प्लॉट असेल तर.